नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक खूपच महत्त्वाची आणि मोठी अपडेट घेऊन आलो आहे. कारण महाराष्ट्र शासनाने ऊसतोड कामगारांसाठी एक अत्यंत फायदेशीर आणि गरजेची योजना मंजूर केलेली आहे. ही योजना खास करून अशा ऊसतोड कामगारांसाठी आहे जे दरवर्षी ऊस गळीत हंगामामध्ये गाव सोडून दुसऱ्या जिल्ह्यात कामासाठी जातात आणि तिथे अत्यंत कठीण परिस्थितीत राहतात. आजचा व्हिडिओ खूप उपयोगी आहे, कारण यामध्ये आपण पाहणार आहोत की सरकारने ऊसतोड कामगारांना कोणता लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे, किती लोकांना हा लाभ मिळणार आहे, या संचामध्ये कोणकोणत्या वस्तू असतील, अर्ज कुठे करायचा आहे, कोण पात्र आहे आणि कोणाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये साखर उद्योग हा मोठा उद्योग आहे. दरवर्षी हजारो ऊसतोड कामगार हे गळीत हंगामामध्ये 6 महिने किंवा त्याहून अधिक काळासाठी स्थलांतरित होऊन वेगवेगळ्या जिल्ह्यात काम करतात. त्यावेळी हे कामगार ऊसाच्या पाचटापासून बनवलेल्या झोपड्यांमध्ये राहतात आणि त्यांच्याकडे घरगुती उपयोगाच्या वस्तू, भांडी, पाणी ठेवण्याचे साहित्य याची खूप कमतरता असते. म्हणून सरकारने या ऊसतोड कामगारांचे जीवन थोडं सुसह्य करण्यासाठी गृहोपयोगी वस्तू संच वाटप योजना सुरू केली आहे. ही योजना गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळ यांच्या माध्यमातून राबवली जाणार आहे. मित्रांनो, ही योजना फक्त अफवा नाही, ही योजना शासनाने अधिकृतपणे मंजूर केली आहे. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने याबाबत शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. हा GR दिनांक 12 फेब्रुवारी 2026 रोजी जारी करण्यात आलेला आहे. म्हणजे ही माहिती पूर्णपणे अधिकृत आहे आणि सरकारी कागदपत्रामध्ये स्पष्टपणे नमूद आहे. त्यामुळे ऊसतोड कामगारांनी या योजनेचा लाभ घ्यावा यासाठी सरकारने प्रशासकीय मान्यता दिली आहे. मित्रांनो, ही योजना खूप मोठ्या प्रमाणात राबवली जाणार आहे. शासन निर्णयामध्ये सांगितले आहे की गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळाच्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये एकूण 4 लाख लाभार्थ्यांना गृहोपयोगी वस्तू संच वाटप करण्यास मान्यता देण्यात आली आहे. परंतु सरकारने हे देखील सांगितले आहे की पहिल्या टप्प्यामध्ये लगेच सर्वांना नाही, तर पहिल्या टप्प्यात 1 लाख लाभार्थ्यांना हा संच दिला जाणार आहे. त्यानंतर उर्वरित लाभार्थ्यांना टप्प्याटप्प्याने शासन मान्यतेनुसार वाटप केले जाईल. म्हणजेच हा लाभ मोठ्या प्रमाणावर मिळणार आहे, पण वितरण हळूहळू टप्प्याटप्प्याने होईल. मित्रांनो, आता महत्त्वाचा प्रश्न असा आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात भांडी संच वाटप करायचे म्हणजे खर्च खूप होणार. मग सरकारने यासाठी निधी कसा उपलब्ध केला आहे? GRमध्ये स्पष्ट नमूद आहे की ही योजना राज्य शासन आणि साखर कारखान्यांच्या निधीतून चालवली जाणार आहे. म्हणजेच साखर कारखान्यांकडून प्रतिटन 10 रुपये प्रमाणे निधी जमा होतो. त्या निधीचा उपयोग या योजनेसाठी केला जाणार आहे. या योजनेमध्ये आर्थिक सहभाग हा दोन भागांमध्ये आहे. 50% निधी साखर कारखान्यांकडून आणि 50% निधी राज्य शासनाकडून, अशा प्रकारे एकूण 100% अनुदान दिले जाणार आहे. याचा अर्थ असा की लाभार्थ्याला या योजनेसाठी एक रुपयाही भरावा लागणार नाही. ही योजना पूर्णपणे मोफत आहे. मित्रांनो, आता आपण सर्वात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. सरकार ऊसतोड कामगारांना नक्की काय काय वस्तू देणार आहे? शासन निर्णयामध्ये पूर्ण लिस्ट दिलेली आहे. या संचामध्ये एकूण 30 वस्तू असतील. या संचामध्ये 4 ताट, 8 वाट्या, 4 पाण्याचे ग्लास, 3 वेगवेगळ्या साईजचे पातेले झाकणासह, 2 मोठे चमचे, 2 लिटरचा पाण्याचा जग, मसाला डब्बा, 14 इंच, 16 इंच आणि 18 इंच आकाराचे डबे, एक परात, 5 लिटरचा stainless steel pressure cooker, steel कढई आणि मोठी स्टील टाकी झाकणासह व गराळासह दिली जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, हा संच एक प्रकारे ऊसतोड कामगारांच्या स्वयंपाकासाठी पूर्ण किचन सेटसारखा आहे.
मित्रांनो, GRमध्ये संचाची अंदाजित किंमत सुद्धा दिलेली आहे. सरकारच्या मते एका संचाची किंमत साधारण 10,000 इतकी आहे, म्हणजे ऊसतोड कामगारांना जवळपास 10,000 रुपयांचा फायदा होणार आहे. ही गोष्ट खूप मोठी आहे, कारण गरीब ऊसतोड कामगारांना इतका मोठा संच स्वतः खरेदी करणे शक्य नसते. मित्रांनो, GRमध्ये काही जिल्ह्यांची लाभार्थी संख्या देखील दिलेली आहे. उदाहरणार्थ बीड जिल्ह्यात 25,000 लाभार्थी, नाशिक जिल्ह्यात 11,400 लाभार्थी, धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये 10,000 लाभार्थी, जळगाव, जालना, अहिल्यानगर, परभणी, लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्येही हजारो लाभार्थ्यांची संख्या नमूद आहे. सरकारने सांगितले आहे की या 10 जिल्ह्यांमध्ये एकूण अंदाजे 1 लाख लाभार्थी पहिल्या टप्प्यात समाविष्ट आहेत. त्यानंतर इतर जिल्ह्यांतील ऊसतोड कामगारांनाही टप्प्याटप्प्याने हा लाभ दिला जाईल. मित्रांनो, आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कोणाला हा संच मिळेल? GRनुसार सर्वात पहिली अट अशी आहे की लाभार्थी हा ऊसतोड कामगार असला पाहिजे. तसेच त्याच्याकडे ग्रामसेवकाचे ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. म्हणजे ग्रामसेवक किंवा स्थानिक अधिकारी तुमची ओळख ऊसतोड कामगार म्हणून प्रमाणित करणार. दुसरी महत्त्वाची अट म्हणजे लाभ घेण्यासाठी सहाय्यक आयुक्त समाजकल्याण विभागाकडे विहित नमुन्यात अर्ज करणे आवश्यक आहे. तिसरी अट म्हणजे हा लाभ फक्त एका कुटुंबातील एका ऊसतोड कामगाराला एकदाच मिळेल. म्हणजे एकाच कुटुंबातील दोन लोकांना हा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला थेट जिल्हा पातळीवरील सहाय्यक आयुक्त समाजकल्याण कार्यालयात जावे लागेल. GRमध्ये स्पष्ट नमूद आहे की जिल्हा स्तरावर सहाय्यक आयुक्त समाजकल्याण हे नोडल अधिकारी असतील. म्हणजे या योजनेची सर्व जबाबदारी त्यांच्याकडे असेल. तिथे तुम्हाला शासनाने दिलेल्या नमुन्यात अर्ज भरून द्यावा लागेल. मित्रांनो, अर्ज केल्यानंतर लगेचच संच मिळेल का? तर नाही. GRमध्ये सांगितले आहे की जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार केली जाईल. या समितीमध्ये जिल्हा समाजकल्याण अधिकारी, जिल्हा परिषद अधिकारी आणि सहाय्यक आयुक्त समाजकल्याण यांचा समावेश असेल. ही समिती पात्र लाभार्थ्यांची निवड करेल. जर अर्ज जास्त आले तर लॉटरी पद्धतीने लाभार्थी निवडले जातील. म्हणजे निवड पारदर्शक राहील आणि कोणावरही अन्याय होणार नाही याची काळजी घेतली जाईल. मित्रांनो, निवड झाल्यानंतर हा संच कसा दिला जाईल? GRमध्ये सांगितले आहे की हा संच दोन प्रकारे वितरित केला जाईल. एक म्हणजे सहाय्यक आयुक्त समाजकल्याण कार्यालयामार्फत शिबिर घेऊन वितरण केले जाईल आणि दुसरे म्हणजे गळीत हंगामाच्या काळात प्रत्यक्ष ऊसतोड कामगार जिथे राहत आहेत तिथे जाऊन वितरण केले जाईल. यामध्ये सरकारने एक महत्त्वाची अट ठेवली आहे की वितरण करताना लाभार्थ्याचा फोटो काढणे आवश्यक आहे. तसेच पावती घेऊन वितरणाची नोंद ठेवली जाईल. मित्रांनो, अनेक वेळा सरकारी योजनांमध्ये निकृष्ट दर्जाच्या वस्तू दिल्या जातात अशी तक्रार असते. पण या योजनेमध्ये सरकारने स्पष्ट नियम केले आहेत. GRमध्ये नमूद आहे की भांडी संचाची निविदा मंजूर करण्याआधी वस्तूंची गुणवत्ता शासन मान्य प्रयोगशाळेमधून तपासणे आवश्यक आहे. म्हणजेच वस्तू चांगल्या दर्जाच्या असतील याची खात्री केली जाईल. तसेच खरेदीसाठी ई टेंडर किंवा गेम पद्धतीचा वापर होईल. म्हणजे शासनाच्या अधिकृत प्रणालीतूनच खरेदी केली जाईल. मित्रांनो, GRमध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. या संचातील वस्तूंवर महामंडळाचे नाव कोरलेले असणे आवश्यक आहे. याचा अर्थ असा की कोणतीही व्यक्ती या वस्तू बाजारात विकू शकणार नाही किंवा या वस्तूंचा गैरवापर होणार नाही यासाठी ही व्यवस्था केली आहे.
तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्र शासनाची अधिकृत योजना गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळ अंतर्गत ऊसतोड कामगारांना गृहोपयोगी वस्तू संच वाटप योजना 2026. जर तुम्ही ऊसतोड कामगार असाल किंवा तुमच्या घरात कोणी ऊसतोड कामगार असेल, तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील सहाय्यक आयुक्त समाजकल्याण कार्यालयाशी संपर्क करा. मित्रांनो, व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती सर्व ऊसतोड कामगार मित्रांपर्यंत पोहोचवा. तुम्हाला या योजनेबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.